बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं भविष्यातील बँकिंग या विषयावर नवी दिल्लीत अखिल भारतीय परिसंवाद आयोजित करण्यात आलं होतं.
बँक ऑफ महाराष्ट्रनं देशातील सर्व बँका, वित्तीय संस्था आणि विमा कंपन्यांसाठी भविष्यातील बँकिंग या विषयावर नवी दिल्लीत एक अखिल भारतीय परिसंवाद आयोजित केला होता. भारत सरकारच्या गृह मंत्रालयातील राजभाषा विभागाच्या सचिव अंशुली आर्य या परिसंवादाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. बँक ऑफ महाराष्ट्रचे कार्यकारी संचालक आशिष पांडे हे परिसंवादाच्या अध्यक्षपदी होते. बँक ऑफ महाराष्ट्रच्या सरव्यवस्थापिका चित्रा दातार, राजभाषा व मनुष्यबळ विभागाचे सरव्यवस्थापक के राजेश कुमार, दिल्ली विभागाचे विभागीय व्यवस्थापक हरिशंकर वत्स आणि राजभाषा विभागाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर राजेंद्र श्रीवास्तव हे परिसंवादाला प्रामुख्यानं उपस्थित होते. वित्त मंत्रालयाच्या वित्त सेवा विभागातील संचालक जगजीत कुमार आणि उपसंचालक धरमबीर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी राजभाषा विभागाच्या सचिव अंशुली आर्य, राजभाषा व मनुष्यबळ विभागाचे सरव्यवस्थापक के राजेश कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे कार्यकारी संचालक आशिष पांडे यांनी आपले विचार मांडले. दिल्ली विभागाचे विभागीय व्यवस्थापक हरिशंकर वत्स यांनी आभार मानले.